पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
श्री शनेश्वर जन्मोत्सव सोहळा विश्वस्त शनी मारुती मिरज यांच्या वतीने सर्व भाविकांना आग्रहाचे निमंत्रण. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की श्री शनेश्वर जन्मकाळ गुरुवार दिनांक ६ जून रोजी सायंकाळी ६:४० शनेश्वर मंदिर मंगळवार पेठ या ठिकाणी साजरा केला जात आहे. तरी श्री शनेश्वर जन्मकाळास उपस्थित राहून सहकुटुंब सहपरिवार दर्शनाचा व तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती श्री शनी मारुती देवभक्त मंडळ अध्यक्ष व सर्व ट्रस्टी विश्वस्त यांनी केलेली आहे. मिरज पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर शनिवार दिनांक ८ जून रोजी सकाळी ११:३० ते ३:३० पर्यंत महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले आहे. महाप्रसादाचे आयोजन आळतेकर हॉल मिरज या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तरी सर्व भाविकांनी मिरज पंचक्रोशीतील नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी ट्रस्टीच्या वतीने निमंत्रित करण्यात आलेले आहे. ज्या भक्तांना श्री शनी मारुती मंदिर या ठिकाणी तेल अभिषेक, दुग्धाभिषेक देणगी, अन्नछत्र देणगी व प्रसाद देणगी तसेच मंदिर जीर्णोद्धारसाठी देणगी देण्याची आहे, त्यांनी कृपया श्री शनेश्वर ट्रस्ट शनी मंदिर शनी मारुती मंदिर मंगळवार पेठ मिरज या ठिकाणी संपर्क साधण्याचे आवाहन ट्रस्टी व विश्वस्त मंडळ यांच्या वतीने करण्यात आले आहे. आपले नम्र विश्वस्त अध्यक्ष श्री चंद्रशेखर उर्फ बाळासाहेब शंकरराव कदम, उपाध्यक्ष श्री हेमंत माधवराव महाबळ, सेक्रेटरी नंदकिशोर विष्णू सुतार, खजिनदार श्री डॉक्टर प्रताप लक्ष्मणराव भोसले, विश्वस्त श्री श्रीकांत ज्ञानदेव साळुंके महाराज, विश्वस्त श्री किरण रावसाहेब भुजुगडे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
Shaneshwar Maruti देवस्थान मंगळवारपेठ मिरज यांच्या वतीने सालाबादाप्रमाणे श्री शनेश्वर जन्मकाळ उद्या गुरुवार दिनांक 6/6/2024 रोजी सायंकाळी ६:४० आयोजित केलेला आहे. तरी या शनेश्वर महाराजांच्या जन्मकाळास तसेच त्या प्रसंगी आयोजित तीर्थप्रसादास सर्व शनी मारुती भक्तमंडळांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि शनेश्वर जयंतीचा आनंद लुटायचा आहे. तसेच या निमित्त महाप्रसादाचे आयोजन शनिवार दिनांक 8/6/2024 रोजी आळतेकर हॉल मिरज येथे सकाळी 11:30 ते दुपारी 3:30 या वेळेत आयोजित केलेला आहे. तर या तीर्थप्रसादाचा तसेच महाप्रसादाचाही यावेळी सर्व भाविकांनी लाभ घ्यायचा आहे असे आवाहन श्री शनी मारुती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री चंद्रशेखर उर्फ बाळासाहेब कदम तसेच उपाध्यक्ष हेमंत महाबळ तसेच सेक्रेटरी डॉक्टर प्रतापराव भोसले तसेच सर्व विश्वस्त मंडळांनी केलेला आहे. तरी सर्व शनी मारुती भक्तांनी या शनेश्वर जयंतीचा आणि दर्शनाचा लाभ घ्यावा असे आम्ही सर्वांनी सर्व भक्तांना विनंती करतो.